नमस्कार मित्रांनो, शेतकरी जे काही अतिवृष्टी अनुदानापासून आता वंचित राहिलेले आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी जर पाहिलं तर जे काही 21 नोव्हेंबर रोजी मोठी विभागीय स्तरावर बैठक पार पडलेली होती आणि त्या बैठकीमध्ये जे काही अपात्र राहिलेले शेतकरी असतील, अतिवृष्टी अनुदानापासून ज्यांची eKYC pending राहिलेली असेल, अशा संपूर्ण याद्या वगैरे पोर्टलवर, जिल्ह्याच्या प्रत्येक पोर्टलवर याद्या प्रकाशित करावा असं निर्देशसुद्धा देण्यात आलेले होते. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसामध्ये काही जिल्ह्याच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये पाहिलं यवतमाळ असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये याद्या प्रसिद्ध झाल्या, परंतु परत जे काही निवडणुका लागलेल्या होत्या, नगरपंचायती वगैरे असेल, नगर परिषदेच्या असतील, त्याच्यामध्ये 2 डिसेंबरला त्यांचं मतदान होतं. मतदान वगैरे आता झालेलं आहे आणि परंतु ह्याची जी काही आचारसंहिता आहे ती 20 डिसेंबर 2025पर्यंत आहे. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान वगैरे झालेलं असतं त्याच्यासाठी आचारसंहिता काही लागू नसते. अतिवृष्टी अनुदान जे काय असेल तर ते वाटप करता येतं, परंतु त्याच्यामध्ये जे काही कर्मचारी वगैरे असतील ते संपूर्ण निवडणुकीच्या ड्युटी वगैरे असल्यामुळं त्याच्यामध्ये ह्या वेळ 2-4 दिवसाचा जो गेलेला आहे, परंतु तो आता वेळ निवडणुका झाल्या कारणानं परत आता 3 डिसेंबरपासून म्हणजे कालपासून परत जे काही अतिवृष्टी अनुदानासाठी गती देण्याची मोहिमा सुरू झालेली आहे. 3 तारखेपासून एक विशेष eKYC मोहिमेसाठी राबवली जात आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा तालुका स्तरावर या मोहिमा आयोजित करून जे काही पेंडिंग राहिलेले eKYC असतील, ज्यांचे फार्मर ID नाहीत, त्यांचे जे काही eKYC करण्यासाठी किंवा त्यांना फार्मर ID approval करण्यासाठी वगैरे अशा जे काही 26 ज्यांचं अनुदान आलेलं नाही त्यांच्यासाठी मोहीम सुरू करण्यात येऊन लवकरात लवकर त्यांच्या eKYC करून घेणं असतील आणि त्यांच्या खात्यावरती अनुदान देण्यासाठी ह्या मोहिमे आयोजित केलेल्या आहेत. आणि मोहिमेमार्ग 3 डिसेंबर, 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबर या 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात मोहिमा आयोजित करून संपूर्ण प्रोसेस कंप्लीट करून घेतली जाणार आहे. आणि त्यानंतर 5 डिसेंबरनंतर जे काही पूर्वी KYC केलेले लाभार्थी असतील किंवा आत्ता केलेले eKYC लाभार्थी असतील त्यांच्या खात्यावरती 5 डिसेंबरच्या नंतर पैसे पडायला सुरुवात होणार आहे. तर अशा पद्धतीनं तुमची जर कुणाची eKYC वगैरे राहिलेली असेल किंवा काही तुमचा अतिवृष्टी अनुदानासंदर्भातील किंवा रब्बी बियाणे जे काही दिले जाणार होतं, रब्बी बियाणासाठी हेक्टरी 10,000 रुपये, असा जर कुणाचा तुमचा प्रॉब्लेम वगैरे काही असेल तर तुमच्या आजच तलाठी यांच्याशी संपर्क करा आणि जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यामार्फत सोडून घेऊन लवकरात लवकर अनुदानासाठी तुम्हाला पात्र व्हायचं आहे. अशा पद्धतीचे हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.